नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पुणे येथून. पुणे इथं पार पडलेल्या एकोणीसावा अखिल महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये राज्य राखीव पोलीस दलाचे पोलीस नाईक आणि शिरोली गावचे सुपुत्र युवराज खानू पुजारी यांनी सुवर्णपदक पटकावले. दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पुणे इथं एकोणीसावे अखिल महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कर्तव्य मेळाव्यात एकूण संपूर्ण महाराष्ट्रातून तेवीस संघ सहभागी झाले होते. या कर्तव्य मेळाव्यात क्राईम इन्व्हेस्टिगेशन अँड फोटोग्राफी या स्पर्धेत एकूण शेहेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये शहात्तर गुण मिळवून युवराज खानू पुजारी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. राज्य राखीव पोलीस दलाला महाराष्ट्र कर्तव्य मेळाव्यामध्ये सुवर्णपदक मिळवून देणारे ते पहिले अंमलदार होण्याचा बहुमानही त्यांनी मिळवला. सांगता समारंभावेळी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडून त्यांचा उचित बहुमान करण्यात आला. या यशाने शिरोलीसह परिसरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.